मृत भावाच्या थंड हातावर बहिणीनं बांधली अखेरची राखी. चिमुकल्या आयुषचा चटका लावणारा अंत. नाशिकमधील वडनेरमध्ये रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी एका हृदयद्रावक घटनेने गावाला शोकसागरात बुडवले. तीन वर्षांच्या आयुषवर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार मारलं. बहीण श्रेयाने भावाच्या पार्थिवावर राखी बांधून त्याला अखेरचा निरोप दिला. राज्यभरात रक्षाबंधनाचा उत्साह असताना नाशिकच्या वडनेर गावावर मात्र शोककळा पसरली आहे. रक्षाबंधनाच्या एक दिवस आधी तीन वर्षाच्या आयुषवर बिबट्यानं हल्ला केला. त्याला शेतात नेऊन ठार मारलं. आयुषची बहीण श्रेयानं त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यापूर्वी मनगटावर राखी बांधली. त्यावेळी श्रेया धाय मोकलून रडत होती. साश्रू नयनांनी तिनं भावाच्या मनगटावर अखेरची राखी बांधली. त्यावेळी उपस्थित असलेले सारेच हेलावले. ग्रामस्थांनी जड अंतकरणानं चिमुकल्या आयुषला अखेरचा निरोप दिला. वडनेर परिसरात भगत कुटुंब वास्तव्यास आहे. किरण भगत यांना श्रेया आणि आयुष नावाची दोन मुलं आहेत. शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास भगत यांच्या घरी बिबट्या शिरला. भगत कुटुंबाचं घर शेताच्या जवळ आहे. शुक्रवारी रात्री आठ ते नऊच्या दरम्यान किरण भगत यांनी आयुषला जेवणासाठी हाक मारली, पण मळ्यात खेळायला गेलेल्या आयुषकडून प्रतिसाद मिळाला नाही. यानंतर आयुषचा शोध सुरू झाला. जवळपास तीन सात तास ग्रामस्थ त्याचा शोध घेत होते. ग्रामस्थ, वनविभाग, श्वान पथक आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी आयुषचा शोध घेतला. रात्री पावणे बाराच्या सुमारास आयुषचा मृतदेह उसाच्या शेतात सापडला. रक्तबंबाळ अवस्थेतील आयुषचा मृतदेह पाहून सर्वांनाच धक्का बसला. आयुषच्या घरी आई, वडील आणि दहा वर्षांची बहीण श्रेया आहे. रक्षाबंधनाच्या आदल्या रात्री श्रेयानं तिचा भाऊ कायमचा गमावला. भावाचा निष्प्राण देह पाहून श्रेया धाय मोकलून रडली. तिचा आक्रोश पाहून ग्रामस्थ हेलावले. आयुषचा मृतदेह पाहून श्रेया रात्रभर रडत होती. ताई, तू मला सकाळी राखी बांध, मी तुला गिफ्ट देईन, असं आयुषनं श्रेयाला सांगितलं होतं. आयुषची अखेरची इच्छा श्रेयानं पूर्ण केली. मृत भावाच्या मनगटावर श्रेयानं राखी बांधली. त्यानंतर आयुषच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आयुषच्या हातावर राखी बांधताना श्रेयाच्या अश्रूंचा बांध फुटला. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. चिमुकल्या श्रेयाला राखी बांधताना पाहून पाहणारा प्रत्येक जण हळहळला.
थर्मल ड्रोनचा वापर करून यशस्वीरित्या ते बिबट्याची मुवमेंट आणि आपले जे दुर्दैवी ज्या बाळाचा मृत्यू झाला त्याचं मृत शरीर थर्मल ड्रोनच्या साहाय्याने आपल्याला शोधून काढता आलं. परंतु उशीर झाल्या कारणानं दुर्दैवीपणे आपल्याला त्या मुलाचा मृत्यू ओढावला.
नागरिकांचं प्रबोधन व्यवस्थित वन विभागाकडनं केलं जात नाही असे नागरिकांची ओरड आहे.
यांचा जरी अनुभव वेगळा असला तरी असंख्य नागरिकांचे आम्हाला पण फोन येतात की वारंवार आम्ही सांगतो वन विभागाला कोणी फिरकत नाही, पिंजरे लावत नाही.
नाही, सातत्याने जिथून तक्रारी आपल्याला प्राप्त होतात त्या ठिकाणी तात्काळ आपली टीम पोहोचते आणि त्या ठिकाणी नागरिकांनी काय काय काळजी घ्यायला हवी. साधारणपणे संध्याकाळच्या वेळेनंतर किंवा सकाळी पहाटेच्या वेळेस लहान मुलांना अजिबात घराबाहेर एकटं सोडू नये, कुणी रात्रीच्या वेळी घराबाहेर झोपू नये, तसेच शौचासाठी प्रातःविधीसाठी कुणी उघड्यावर जाऊ नये किंवा शेतामध्ये काम करायला जात असताना नेहमी समूहाने जावे, मोबाईलवर गाणे वाजवत जावे. तसेच कुठं मॉर्निंग वॉक वगैरे यासाठी जाताना सुद्धा समूहाने गेलं, काही आवाज करत गेलं तर बिबट्याला त्याची चाहूल लागते आणि तो अशा वेळेस माणसांपासून दूर जातो. फक्त समस्या एवढी होते की त्याच्या म्हणजे आपल्या गुडघ्याच्या उंचीपेक्षा कमी असं काही सावध म्हणजे त्याला कुत्रा बकरी असल्यासारखं भासतं, त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीत अशी घटना घडते. पण माणसांवर कधी बिबट्या हल्ला करत नाही.
आता अतिशय दुर्दैवी घटना आहे. मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीने हल्ले होत आहेत. स्थानिक म्हणून अं, काय मागणी असणार?
वडनेरमध्ये काल रात्री जी घटना घडली अतिशय मनाला वेदना देणारी घटना आहे. कोणाच्याही कुटुंबावरती असा प्रसंग येऊ नये. आमच्या भागातील ही दुसरी घटना आहे. वारंवार बिबट्याचा वावर वाढत चालला आहे. वन विभाग वारंवार पिंजरे जरी लावत असेल तर बिबट्या पकडल्यानंतर ते खूप झालं तर वाडीवरे, बिल्लोळी या ठिकाणी सोडले जातात आणि त्या कमी अंतरावर ते पुन्हा येतात, तर ते या ठिकाणी पुन्हा आले नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्याकडे आर्मी एरिया असल्यामुळे आणि जंगल जास्त असल्यामुळे, शेतकरी शेती विभाग जास्त असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा लपण्याची जागा आहे. नदी असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय होते. आमच्या सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की वन विभागाने सर्चिंग ऑपरेशन केलं पाहिजे. जर तुम्ही सर्चिंग केलं तरच बिबटे सापडले जातील. आता बिबट्यांना जर दोन लहान मुलांवरती त्यांनी हल्ला केला तर निश्चित आता तो मोठ्या माणसांवरती पण हल्ला करेल. वारंवार आम्ही वन विभागाच्या संपर्कात असतो. कुठेही बिबट्या दिसला की आम्ही त्यांच्याकडे पिंजऱ्याची मागणी करतो. वन विभागही सहकार्य करतं, पिंजराही लावतं, पण त्याच्यापेक्षा जर सर्चिंग ऑपरेशन केलं तरच याचा काहीतरी बंदोबस्त होऊ शकतो. नाही तर कालांतराने आमच्या शेतकऱ्यांना शेतीत जाणं सुद्धा मुश्किल होईल.
पण अनेक नागरिकांचा.